हां, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल अळंबी आहेत आणि ही आम्ही परवा आणलेली आहेत. मी आधीच्या ब्लॉगमध्ये टाकली आहेत तेव्हाचीच अळंबी आहेत आणि तेव्हा हे असे कळे होते. सो हे आम्ही असे ना फ्रीजमध्ये ठेवले होते. आम्ही दरवर्षी असेच करतो, जे कळे असतात ना जास्ती ते आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग 1-2 दिवसानंतर भाजी करतो. सो 2 दिवस झाले आहेत आणि हे बघा कळे थोडे उमळलेत. तर आता आपल्याला अलबी साफ करायचे आहेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये असंच एक युनिक पद्धत आहे अलबी साफ करायची. काहींना माहीत असेल नसेल माहीत नाही, पण अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही लोकं डायरेक्ट गरम पाण्यात टाकतात आणि धुतात आणि नंतर मग छोटे छोटे तुकडे करतात. तर आम्ही असं करत नाही, कारण की कसं आहे, जेव्हा अलबी जमिनी म्हणजे जमिनीच्या आत असतात ती वर आल्यावरती त्याच्यावर पाळापाचोळा बसलेला असतो, म्हणजे असे ना काळे काळे म्हणजे काय होतं रानात पानं वगैरे पडतात, ती कुजतात आणि नंतर मग जी अळंबी वर येते त्या अळंबीच्या वरती म्हणजेच हे बघा इथे हे बघा हे असे ना घाण साचलेली असते. किंवा आता जेव्हा ही अळंबी वर आलेली असते तेव्हा बरेचसे किडे वगैरे असतात, आजूबाजूला फिरत असतात, त्याच्यावरती पण बसलेले असतात आणि ह्याच्यावरती एक असा एक चिकट पदार्थ असतो, तो पण असा चांगला नव्हे अळंबीवर. सो पद्धत काही काहींची वेगळी आहेत, म्हणजे गरम पाण्यात टाकतात, काही जणं असेच काढतात, मातीसकट घेतात. सो आपण तसं नाही करत, आपली पद्धत वेगळी आहे, तुम्ही पण करू शकता. आपली पद्धत काही आहे. तर ही बघा, ही अळंबीचं वरचं आहे पाकळी. सो हीच आम्ही कसं, आणि ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता किती माती बसली आहे. सो ही माती आपण कशी काढू शकतो, एक तर धुवून पण निघेल, पण काय होतं ह्यांना जास्त ना पाण्यात नाही टाकायची, पाण्यावर म्हणजे पाणारते, म्हणजे खराब होते अळंबी. सो हे न करता, आणि कसं आहे ह्यांच्यावरती ना बऱ्याच प्रकारचे लेयर आहेत, म्हणजे जशा लेयर असतात ना तशाच ही त्यांची फर्स्ट लेयर आहे. तुम्हाला दाखवते मी, ही आहे ती फर्स्ट लेयर आहे वरची. ही आपण लेयर काढू शकतो. आम्ही दरवेळी असंच करतो, वरचं जी साल आहे ती काढून टाकतो. मी तुम्हाला दाखवते. सो मी तुम्हाला दाखवते कसे काढायचे ते. बघा इथे मी 2-3 काढले आहेत, हे बघा पूर्ण. आणि ही बघा आपली सालं आहेत, हे बघा म्हणजे वरची जी घाण आहे सगळी ती ह्या सालांवरतीच राहते. आणि हे बघा अलबी अशी होतात एकदम क्लीन. त्याच्यामुळे म्हणजे आपल्याला कसलीही बाधा वगैरे होऊ शकत नाही किंवा काहीच इन्फेक्शन वगैरे होऊ शकत नाही यासाठी. हे बघा कसे दिसतात. आणि मी हे काढलेले पापुद्रे आहेत वरचे. सो एकदम सोपी पद्धत आहे काढायची. सो काय झालं, हे थोडे ड्राय झाले त्याच्यामुळे पटकन वरची जी साल आहे ती येत नाही. जे ताजे ताजे असतात ना त्याचे मस्त पटकन साल येते. तरी पण हे बघा चांगले आले आहेत. मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. इथे मी पाकळी घेतली, आता ह्या पाकळीवरती बघा थोडीफार घाण दिसते. सो आता ही काढायची. मोठी अशी काय पद्धत नाही आहे. बघा, वरची फक्त साल अशी काढून टाकायची आहे. सो हे बघा, एकदम व्हाईट वरची साल गेली, अशी एकदम व्हाईट दिसतं आणि एकदम मस्त. हे बघा, आणि मी इकडे असे छोटे छोटे तुकडे केले आहेत. बघा. सो आपल्याला ही पूर्ण अळंबी आता साफ करून घ्यायची आहेत. सो तुम्हाला मी अजून एकदा दाखवते कसं करायचं, काय करायचं. पकडलेले अळंबी सगळे कळू होते आणि आता हे कळू उमळलेत. थोडे ड्राय असल्यामुळे पटकन वरची स्किन निघत नाही आहे. सो मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी अजून एक पाकळी घेतली, तुम्हाला दाखवते कसं काढायची साल. वरती घाण बघा किती आहे. आता आपण हे काढणार आहोत. बघा एकदम व्हाईट व्हाईट वरचं जी काही घाण होती ती निघून गेली. सो बघा, आणि आपलं पापुद्रं बघा कसं राहिलं आहे. सो हे असंच काढायचे. हे बघा एकदम व्हाईट व्हाईट. सो ही पण पद्धत आहे, कोणतीही तुम्ही ट्राय करू शकता, असं काही नाही. सो अशी आपण सगळी अळंबी साफ करून घेणार आहोत. आणि ही तुम्ही अशी जर तू रानातून आणलीत आणि कळू वगैरे अशी जास्ती असले तर तुम्ही अशा फ्रीजमध्ये ठेवू शकता. कारण की कसं असतं ना, कळू आपल्याला मिळतात ना, तेवढी भाजी जास्ती नाही होत कळूंची, पण जी पकडलेली असतात पूर्ण त्यांची भाजी एकदम म्हणजे बरीच होते. सो तुम्ही कळू असे फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि थोडे उमळतात, हे एकदम छोटे होते, आता बऱ्यापैकी मोठे मोठे झाले, तुम्ही बघू शकता. आणि बघा खालून पूर्ण सुटावले, म्हणजे थोडं मोठे झाले आहेत हे अळंबी आणि एकदम ड्राय आहेत, चांगली आहेत हे बघा एकदम. आणि मी जी पद्धत दाखवली ती आम्ही घरी सगळेच ट्राय करतो, म्हणजे अळंबी साफ करायची झाली तर आम्ही अशा पद्धतीनेच करतो आणि असेच पापुद्रे काढतो आणि गरम पाण्यात डायरेक्ट टाकत नाही. पापुद्रे काढून सोलून अशी, हे बघा किती व्हाईट व्हाईट दिसते, सोलून अशी मग गरम पाण्यात टाकून किंवा डायरेक्ट भाजीलाच टाकतो. जर तुम्हाला कोणाला द्यायची असतील कुठे काही अळंबी तर तुम्ही कशी देणार, अशी तर देऊ शकत नाही कारण की हे कुसू शकतात.
कुसू शकतात. तर तुम्ही छानपैकी साफ करून गरम पाण्यात चांगलं उकळी काढून तुम्ही चांगली शिजवा आणि शिजवून झाल्यानंतर तुम्ही ती डब्यात भरून फ्रीजरला ठेवू शकता. जर तुम्हाला कोणाला द्यायची असतील तर तुम्ही अशी शिजवून पण देऊ शकता. कारण की अळंबी असा पदार्थ आहे किंवा असा काय म्हणतात, हे शेवटी फूल आहे, पण ही थोडक्यात भाजी आहे आणि ही अशी भाजी आहे की ती पटकन खराब होते, बाकीच्या भाजींसारखी नाही आहे. म्हणजे म्हणूनच तुम्ही अशी जर तुम्हाला ठेवायची असतील, कोणाला द्यायची वगैरे असतील तर तुम्ही अशी देऊ शकता शिजवून. तुम्ही डायरेक्ट अशी देऊ शकत नाही. आणि फ्रीजरमध्ये चांगली राहतात. आणि ही अशी आहेत ना, ड्रीप फ्रीजरला नाही टाकायची, खाली ठेवायची. ड्रीप फ्रीजरला टाकली तर यांचा बर्फ होणार, तर तुम्ही असे पण ठेवू शकता. आणि बोलल्या मगाशी सांगितल्याप्रमाणेच की जर कोणाला द्यायची असतील तर तुम्ही शिजवून देऊ शकता, आणि हे बघा, आता मी पूर्ण साफ करणार आहे आणि साफ झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन आणि तुम्हाला ट्रिक पण दाखवले, तुम्ही पण अप्लाय करू शकता. जर तुम्हाला वाटले तर करा, नाही तर नका करू. पण ही सोपी पद्धत आहे. डायरेक्ट पाण्यात टाकण्यापेक्षा वरचा एक पापुद्रा काढून तुम्ही अलबी साफ करू शकता. हे बघा, ही आपली अळंबी आणि त्याच्यावरची साल. सो फायनली आपले अलबी साफ करून झाली आहेत. बघू शकता तुम्ही एकदम व्हाईट व्हाईट. आणि मी ते तुम्हाला दाखवायला ठेवले बघा, वरची साल काढलेली अशी दिसते. आणि हा बघा सगळ्या साली, त्यांच्यावरची जी माती आहे ती अशी आहे, सगळं निघालं आहे. सो ही ट्रिक आहे, तुम्ही पण करू शकता. आणि इकडे ही आपली अलबी साफ झाली आहे. आणि ही जी त्याची जी दांडी आहेत ते आपण गरम पाण्यात टाकणार आहोत, कारण की ती माती खूप असल्यामुळे आणि ती खाली खूप माती असते त्याच्यामुळे. हे बघा, सो अळबी आहेत ना ती अशी कुठे पण रुजत नाहीत, त्यांच्या जागा आहेत. सो लाल माती जिथे चांगली असेल ना तिथे रुजते. प्लस जंगल असतं ना एकदम रानवाट किंवा काय म्हणतात झाडीमध्ये जास्ती रुजतात. तर अलबी त्या तिथेच खूप रुजतात म्हणजे झाडीमध्ये. सो जाळी वगैरे अशा असतात ना त्याच्यामध्ये जास्ती रुजलेले असतात आणि असे क्वचित कुठेतरी असं सपाट जागेवरती रुजतात, पण जास्त करून ते जाळीमध्ये रुजलेले असतात, जिथे असं घनदाट जंगल असतात तिथे. सो ही तिथेच रुजलेली आहे बघा. आणि ते आपली साफ झाले ते बघा, सगळे घाण निघाले पापुद्रे. आणि हे बघा, ते तुम्हाला मी दाखवायला ठेवलं आहे की वरची साल काढल्यावर हे कसं दिसतं. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.